नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त मस्त मोडाच्या मटकीची आमटी. तर इथं ही मोडाची मटकी ही घरी भिजवलेली मटकी आहे, बघू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे. काल मी इथं भिजवली होती, परवा भिजवून काल मोडाला ठेवली होती रात्री. आज तिला छान मोड आलेत. पाऊस असून सुद्धा पण इतके छान मोड आलेले आहेत मस्त, अगदी कोरडी चिकट नाही काही नाही. तर ही एक वाटी आपण इथं मटकी घेतलेली आहे मोडाची. त्यानंतर इथं आपण एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आपण इथं मसाला आहे हा हा दीड चमचा घेतला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय. आणि त्याच्यासाठी आपल्याला इथं वाटण लागणार आहे. खोबरं मी एक तुकडा इथं चिरून घेतलेला बारीक, तो तळून घेतलाय आपण इथं. एक कांदा बारीक इथं मी असा चांगला तेलावर तळून घेतला. इथं लसूण आणि आलं पण आपण तेलावर करून घेतलेले. कोथिंबीर घेतली थोडीशी आणि अर्धा टोमॅटो घेतलाय. आपल्याला तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे आमटीसाठी. आता इथं आपण आता वाटण करून घेऊया. कोथिंबीर, टोमॅटो, खोबरं, कांदा हे सगळंच एकदम आपण हा काळा मसाला आमटीसाठी आता करून घेतोय. अशा प्रकारे आपण हे वाटण वाटून घेतलेले आहे आमटीसाठी. त्यात टाकते मी साधारण फक्त एक पळी तेल टाकते, जास्त तेलकट नाही करायचं आपल्याला. आपलं तेल आपलं तापलेलं आहे, आपण टाकूयात कांदा बारीक चिरलेला. कांदा थोडा लाल होईपर्यंत इथं परतून घेऊया. आता कांदा आपला चांगला परततो इथं मस्त परतलाय. आपण ह्या टोमॅटो टाकूया, अर्धा चिर चिरलेला आहे तो. दोन मिनिटं इथं आपण टोमॅटो चांगला परतून घेऊया. आता कांदा टोमॅटो आपला छान परतलाय, बघू शकता तुम्ही इथं. आता ह्यात आपण पहिलं हे आधी वाटण टाकणार आहे. तेलात परतलं आपलं. आता त्यामध्ये आपण मसाले टाकूया. मसाला, गरम मसाला टाकला, धना पावडर. आता हे सगळं आपण तेलावर छान परतून घेऊ. आता मसाला वगैरे सगळं आपलं छान आता परतलं इथं. आता ही मटकी मी एक वाटी इथे धुवून घेतली स्वच्छ, हे आपण ह्यात टाकतोय.
मटकी थोडी आपण इथं मसाल्यावर चांगली परतून घेऊया. आता मटकी पण आपली छान परतली, बघू शकता तुम्ही. आता मटकी छान परतली, आपण ह्यामध्ये टाकूया पाणी, कारण आपल्याला पातळ आमटी करायची आहे मटकीची, त्यामुळं साधारण इथं आपण एक तांब्या पाणी टाकलेले. जरा काळ्या मसाल्यामुळं मटकी चांगली होती, छान होती, तिला घट्टपणा येतो, त्यामुळे इथं आपण हे काळं वाटण करून टाकलेले आहे. चवीनुसार मीठ, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला लागणार आहे, ती सांगितली नव्हती मी. आता हिला आपण दहा ते पंधरा मिनिटं मट मटकी चांगली शिजेपर्यंत छान जरा थोडी आटवून घेणार आहे इथं आपण. आता आपली मटकी इथं शिजायला ठेवलेली आहे छान मटकीची आमटी. आता ह्याला आपण थोडा गॅस बारीक करूया आणि व्यवस्थित शांतपणे ही आपली मटकीची आमटी शिजू देऊया. हिला आपण एक दहा मिनिटं अशी शिजू देणार आहे. अर्ध झाकण टाकायचं, अख्खं टाकायचं नाही आपल्याला. इथं आपले दहा मिनिटं झालेत, बघू शकता आपली मटकीची आमटी किती छान झालेली आहे. घरी भिजवलेल्या मटकीची आमटी आपण केली आहे इथं. आता मटकी पण आपली शिजत आलेली. अजून इथं आपण एक दोन मिनिटं ठेवूया, म्हणजे आपली आमटी तयार होईल. तर बघू शकता तुम्ही आपली आता ही मटकीची आमटी तयार झालेली आहे, खूप मस्त झाली आहे, कलर पण छान आला हिला. अशा प्रकारे ही मटकीची आमटी आपण तयार केली. गॅस बंद करून टाकूया आता आपण इथं. तर आता मी मस्त आपण ही मटकीची आमटी झटपट अशी तयार केलेली आहे, खूप मस्त झाली आहे, चवीला पण छान झालेली आहे आमटी आणि दिसायला पण छान झाली आहे. तर अशा प्रकारे ही मटकीची घरीच मटकी भिजवून ही आमटी तयार केलेली आहे, खूप मस्त झालेली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने घरी आमटी ही अशा प्रकारे करून बघा काळ्या वाटणामध्ये, खूप छान होती. ही भातावर किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते. जर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट पण करा. धन्यवाद.